नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. शहात्तरावा प्रजासत्ताक दिन पन्हाळा तालुक्यातील विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वारणानगर येथील वारणा विविध उद्योग समूहाच्या वतीने ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विविध शाळा कॉलेजच्या वतीने विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. शहात्तरावा प्रजासत्ताक दिन पन्हाळा तालुक्यात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. कोडोली ग्रामपंचायत समोरील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मुख्य ध्वजारोहण कोडोलीतील माजी सैनिक भीमराव भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कोडोलीच्या सरपंच शिल्पा झेंडे, उपसरपंच मोहन पाटील, ग्रामसेवक जयवंत चव्हाण पाटील, माजी सरपंच मनीषा पाटील, भारती पाटील, गायत्री पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, कर्मचारी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. वारणा विविध उद्योग समूहाचा ध्वजारोहण माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते झाला. यावेळी वारणा कॉलेजचे एनसीसीचे विद्यार्थी, वारणा सहकारी साखर कारखान्याचे सुरक्षा विभाग, दूध संघाचे सुरक्षा रक्षक यांनी संचलन केले आणि ध्वजास मानवंदना दिली. यावेळी वारणा विविध उद्योग आणि शिक्षण समूहातील विशेष कामगिरी केलेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वारणा विभाग शिक्षण मंडळातील विविध शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर केला. तसेच वारणा विविध उद्योग आणि शिक्षण समूहाच्या वतीने एरोमॉडेलिंगच्या चित्तथरारक कसरतीचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या समोर बारा विविध एरोमॉडेलिंग विमान मॉडेल्सच्या रिमोटवरून चित्तथरारक कसरतींची प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी वारणा विविध उद्योग आणि शिक्षण समूहाचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे, वारणा साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक एस आर भगत, वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर व्ही व्ही कारजिन्नी, एन एच पाटील, शुभलक्ष्मी कोरे यांचेसह विविध संस्थांचे पदाधिकारी, प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.